नमस्कार भावांनो, मुंबईचा एक टॉपचा नंदी जो की विठ्ठल नानांच्या नियोजनात देखील पलतोय असा म्हणजे मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांचा भुंगा. घाटावर आल्यावर घाटावर विठ्ठल नानांच्या नियोजनात पळत असतो. तर भावांनो, भुंगा आज आई एकवीरा वेरगाव कार्ला मैदानात 100% पलताना दिसणार आणि पैरा देखील 100% फिक्स झालेला आहे. टॉपचाच पैरा आहे भावांनो. तर पैरा कोणासोबत आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, आज जेवढे मुंबईचे टॉप टॉपचे नंदी आहेत जे बिंजोडमध्ये पळत असतात ते सर्व दाखल होणार आहेत. म्हणजे विमान देखील दाखल झालेलं आहे. विमानचा पैरा आहे सिकंदर 8181. ही जोडीसुद्धा टॉपच जमलेली आहे. मुंबई बिंजोडमध्ये विमान देखील टॉपचाच नंदी आहे, पळतोय चांगला, खूप छान. तोच आज सिकंदर 8181 सोबत पलताना 100% दिसणार आहे. आणि भावांनो, भुंगा आत्ताच बिंजोड मैदानामध्ये दुखापतीतून सावरत उतरला होता. बिंजोडचं मैदान देखील जिंकलं होतं आत्ताच मागच्या ओळे बिंजोड मैदानामध्ये. त्यानंतर आज आपल्याला घाटावर 3 फेऱ्याच्या मैदानात पलताना दिसेल. तर पैरा आहे भावांनो भुंगाचा, जे की दीपक शेठ चिर्लेकर आणि कान्हा पाटील यांचा मेहरबान आहे. मेहरबान आहे भुंगा ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. दीपक शेठ चिर्ले उरण आणि कान्हा पाटील उरण यांचा मेहरबान आणि भुंगा ही जोडी आज 100% पलताना दिसणार. कारण की मेहरबानला देखील चांगला स्पीड आहे, तेवढ्याच हाईटचा भुंगाच्या एवढाच आहे तो मेहरबान. ही जोडी आहे ती नक्कीच चांगली जमलेली आहे, त्यांचं ताळमेल देखील चांगलंच जमणार आहे. तर आई एकविरा कार्ला वेरगाव या मैदानामध्ये भुंगाला आणि मेहरबानला खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच सिकंदर 8181 आणि विमान या जोडीला देखील खूप साऱ्या शुभेच्छा. खूप मजा येणार आहे भावांनो. सर्व बिंजोडचे टॉपचे नंदी आपल्याला मुंबईचे दिसतील आणि पुण्याचे देखील टॉपचेच नंदी दिसतील. म्हणजेच काय, मुंबई पुणे एक्सप्रेसवे जो आहे तोच म्हणजे पुण्याचे टॉपचे नंदी आणि मुंबईचे टॉपचे नंदी. खूप भारी वाटते आजचं मैदान बघायला. धन्यवाद भावांनो.